राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. एक सुंदर अभंग तुकाराम महाराजांचा आपल्यासमोर आला आहे. पुण्य ते जाणारे भाईंनो परोपकाराचे, परपीडा परनिंदारे खरे पाप तयाचे. साधन तयासी साधे रे ज्याची, पराधीना आहे घात रे थोर जाण संबंधी. स्वहित तेणेची केले रे भूती देखिला देव, अनहित तयाचे झाले रे आणि अहंभाव. जाणता तयासी बोलीजे जाणे सार लक्षण, नेणता तयासी बोलीजे वाद करी भूषण. दोन चांगल्या आणि वाईट गोष्टींमधला फरक तुकाराम महाराजांनी सांगितला आहे. चांगली गोष्ट सांगितली आहे आणि वाईट गोष्ट सांगितली आहे. दोन गोष्टीतला फरक सांगणारा हा अभंग आहे. पुण्य ते जाणारे भाई परोपकाराचे, पुण्य आणि पाप यातला फरक सांगताना त्यांनी सांगितलंय, पुण्य ते जाणारे भाईनो परोपकाराचे, परोपकार हे पुण्य आहे. परपीडा परनिंदा हे खरे पाप तयाचे. दुसऱ्याची असलेली आपल्याबद्दल मनामध्ये असलेली असूया म्हणजे परपीडा, परनिंदा, दुसऱ्याबद्दलचा असलेल्या आपल्या मनामध्ये असलेला तिरस्कार, द्वेष, अहंकार, दुसऱ्याचं असलेली मनामध्ये असूया आणि दुसऱ्याचा असलेला मनामध्ये द्वेष, तिरस्कार, मत्सर, अहंकार हे पाप आहे. दुसऱ्यावरती केलेले उपकार म्हणजे परोपकार हे पुण्य आहे. साधन तयासी साधे रे ज्याची स्वाधीन बुद्धी, पराधीना आहे घात रे थोर जाण संबंधी. साधन तयासी साधे रे ज्याची स्वाधीन बुद्धी, स्वतःच्या बुद्धीवरती ज्याचं प्रभुत्व आहे, ज्याचं मन स्थिर आहे, ज्याच्या मनावरती स्वतःचा एक पगडा आहे म्हणा किंवा स्वतःचं मन स्वतः स्वतःच्या ताब्यात आहे. साधन तयासी साधे रे. साधन याचा अर्थ या सृष्टीमध्ये जगण्यासाठी, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी जे साधन आहे, जे साध्य करायचं आहे ते साधन आपल्यासमोर उपलब्ध होतं. साधे रे या सृष्टीमध्ये ते साध्य होतं जे तुला साध्य करायचं आहे, कारण ते त्यालाच साध्य होतं ज्याची बुद्धी स्थिर आहे, ज्याची बुद्धी स्वतःच्यामध्ये स्वतःच्या प्रभुत्वामध्ये आहे. पराधीना आहे घात रे थोर जाण संबंधी. पराधीना म्हणजे जो दुसऱ्याच्या बुद्धीने चालतो, जो दुसऱ्याचा विचार ऐकतो, तो दुसरा म्हणेल ते ऐकून त्याबर हुकूम चालत असतो, वागत असतो आणि स्वतःचं जीवन कंठत असतो. घात रे थोर जाण, त्यामध्ये सगळ्यात मोठा घात आहे. दुसऱ्याचं ऐकून जगणारा हा सगळ्यात मोठा घात आहे. आणि स्वतःच्या बुद्धीने विचार करून या जगामध्ये वावरणारा, स्वतःची बुद्धी स्वतःच्याच ताब्यात ठेवणारा, साधन तयासी साधे रे, त्यालाच ते साध्य होतं. जग जगण्याची कला त्यालाच साध्य होते ज्याच्या स्वतःच्या बुद्धीमध्ये त्यालाच यश मिळतं.
जो दुसऱ्याच्या बुद्धीने चालतो त्याला यश मिळत नाही, तो अपयशी होतो. स्वहित तेणेची केले रे भूती देखिला देव, अनहित तयाचे झाले रे आणि अहंभाव. स्वहित स्वतःचं हित त्यांनीच साध्य केलं ज्यांनी भूती, भूती म्हणजे या पंचमहाभूतातल्या सगळ्या सजीवांमध्ये भगवंत बघितला. सर्व देव असलेल्या सजीवांमध्ये प्रत्यक्ष भगवंत बघणं हे स्वहित, स्वहिताचं म्हणजे स्वतःचं हित जपण्याचं लक्षण आहे. अनहित तयाचे झाले रे आणि अहम, दुसऱ्याच्या बद्दलचा अहंभाव, अहंकार ज्या वेळेला मनामध्ये आला त्याच वेळेला आपलं सुद्धा अनहित बघितलं. आपलं हित बघण्यासाठी दुसऱ्याच्यामध्ये देव बघितला पाहिजे आणि स्वतःचं अनहित म्हणजे वाईट होणं जर तुला अपेक्षित असेल तर तुझ्या मनामध्ये अहंकार तू ठेवला पाहिजे. हा दोन गोष्टीतला फरक महाराज तुकाराम महाराजांनी अभंगात सांगितला आहे. जाणता तयासी बोलीजे जाणे सार लक्षण, नेणता तयासी बोलीजे वाद करी भूषण. जाणता म्हणजे जो जाणतोय, जो भगवंताच्या ज्ञानाला जाणतोय, जो भगवंत जाणतोय त्याचं हे अस्तित्व या सृष्टीतलं जाणतोय, जाणे सार लक्षण. जाणता तयासी बोलीजे जाणे सार लक्षण, तो सगळं जाणतोय, सगळं लक्षण भगवंताचं जाणून आहे. नेणता ज्याला भगवंताच्या बद्दलचा कुठलाही कळवळा नाही, जो भगवंताला जाणत नाही, तो प्रत्येक गोष्टीत वाद करी भूषण. तो देव आहे का, देवाचं अस्तित्व आहे का, मग देव आहे तर असं करतो का, देव आहे तर तसं होईल का, असे प्रश्न विचारतो. नेणता तयासी बोलजे वाद करी भूषण, त्याला वाद करण्यामध्येच सगळ्यात जास्त महत्त्व वाटतं. कुठल्याही परिस्थितीमध्ये तो श्रद्धा किंवा श्रद्धेने भगवंताच्या अस्तित्वावर विश्वास ठेवत नाही, तो वाद करत बसतो देव नाही का आहे या गोष्टीचा. खोल तो वचन गुरुचे जो गिळूनी बैसे, उथळ धीर नाही अंगी रे म्हणे होईल कैसे. खोल तो वचन, जे अत्यंत गहन गूढ ज्ञान आहे त्याचं असलेलं वचन हे गुरुने ज्यावेळेला सांगितलं जातं ते वचन तो मनामध्ये ठामपणे बाळगतो आणि त्या वचनावर हुकूम चालण्याचा तो प्रयत्न करतो आणि गप्पपणे त्या वचनांवरती आपलं जीवन व्यतीत करतो. उथळ धीर नाही अंगिरे म्हणे होईल कैसा. तो आणि गुरुने सांगितलं अमुक अमुक कर, नामस्मरण कर, तुझं जीवन सफल होईल. तो प्रश्न विचारतो, केवळ नामजपाने हे असं कसं शक्य होईल, केवळ नाम घेतल्यामुळे माझं जीवन कसं सुकर होईल. उथळपणे वरवर बघणारा, ज्याच्या अंगात धीर नाही, जो सातत्याने नामस्मरण करत नाही, त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भगवंताचं त्या वचनाची कोणतीही किंमत नाही. तो केवळ आणि को केवळ उथळ आहे, वरवर बघणार आहे, त्याला धीर नाही. अंगिरे म्हणे होईल कैसा, तो कायम असा विचार करतो, मनात शंका घेऊन जगतो, हे शक्य नाही. नामस्मरणाने काही साध्य होत नाही. उदार तोची जीव भावरे ठेवी देवाचे पायी. उदार आहे, जे जे तो कर्म करेल, उत्तम कर्म करेल, ते सगळं कर्म तो भगवंताच्या पायाशी वाहतो. जे जे काही यशस्वीरित्या तो कार्य करेल त्या सगळ्या कार्याचं फळ हे केलेलं कर्म भगवंताच्या कृपेने झाले म्हणून उदारपणे भगवंताच्या पायाशी सहज ठेवतो. कृपण तयासी बोलीजे पडे उपाधी ठाई. आणि दुसरा, केलेल्या प्रत्येक कामाची उपाधी स्वतःच्या गळ्यात पाठी घेऊन मिरवतो. हे मी केलं, हे मी केलं, मी केलं, फिरत जगामध्ये फिरतो. या दोन गोष्टीतला फरक महाराज सांगितला. एक उदार आहे जो भगवंताच्या पायाशी हे ठेवतो. दुसरा कृपण म्हणजे स्वतः अत्यंत मीपणा असलेला, वाईट मीपणा असलेला असा तो व्यक्ती आहे जो उपाधी गळ्यात घालून त्या गोष्टीचं मीपणा जगापुढे सांगत फिरत असतो. या दोन गोष्टीतला महाराज तुकाराम महाराजांनी फरक सांगितला आहे. गोड तेची एक आहे रे सार विठ्ठल नाम, कळू तो संसार रे लक्ष चौऱ्याऐंशी जन्म. गोड काय आहे? केवळ विठ्ठलाचं नावच या सृष्टीमध्ये गोड आहे. आणि कडू काय आहे? तर हे चौऱ्याऐंशी लक्ष योनींचे जन्म हे सगळ्यात वाईट आहे, कडू आहे, कटू आहे, हे कटू सत्य आहे. पण तुमच्या चुकीच्या मार्गाने या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जन्म घेणं हे सगळ्यात दुर्दैवी आहे. आणि चांगलं गोड एकच आहे, विठ्ठलाचं नाव सातत्याने घेणं हे एकच या सृष्टीमध्ये गोड आहे. तुका म्हणे मना धरी रे संत संगती सोयी, न लगे काही करावे राही विठ्ठल पायी. तुका म्हणे मना धरी रे संत संगती. तुकाराम महाराज म्हणतायत, मनाला उपदेश करतायत की तू संतांच्या संगतीमध्ये आनंदाने राहा. संत संगती सोयी, तुझ्या सोयीनुसार संतांच्या संगतीत आनंदाने राहा. न लगे काही करावे राहे विठ्ठल पायी. विठ्ठलाच्या पायाशी तू तुझं मन, तुझं सगळं अस्तित्व, तुझं जीवन विठ्ठलाच्या पायाशी व्हा, तुला काहीही करावं लागणार नाही. हा फार सुंदर दोन चांगल्या वाईट गोष्टींचा फरक सांगणारा अभंग आहे. खोलात जाऊन कितीतरी प्रकारे विचार करता येईल. न लगे काही करावे, काही करायला लागत नाही याचा अर्थ सगळे जे काही आहे तो या देहासाठी जो नामस्मरण विठ्ठलाचं करतोय, जो संपूर्ण भाव विठ्ठलाच्या पायी ठेवतोय, त्याच्यासाठी विठ्ठल सगळं करतो, भगवंत पांडुरंग त्याच्यासाठी सगळं करतो, तुला काहीही करायची गरज नाही. फार सुंदर अभंग होता, आवडला म्हणून हा आपल्या पुढे सादर केला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.